हॅलो नमस्कार. आत्ता मी बटाटे आणि वाटाण्याचा पराठा बनवणार आहे. त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. एकदम नरम आणि लुसलुशीत असे आपण पुरणाच्या पोळीसारखे पराठे बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहेत. इथे मी 6 ते 7 बटाटे बॉईल करून घेतलेले आहेत, म्हणजे उकडून घेतले आहेत आणि अर्धा पाव आपल्याला मटार लागणार आहेत. तर मी हे मटार मिक्सरला बारीक फिरवून घेते. तर सर्व मटार मी मिक्सरला बारीक फिरवून घेतले आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जास्तही मटार घालू शकता आणि बटाटे कमी घालू शकता. तर 10 ते 12 हिरव्या मिरच्या, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर घालायची आहेत आणि जिरे हे सर्व ठेचून घ्यायचं आहेत. यामध्ये आपण दुसरे मसाले घालणार नाही आहोत, त्यामुळे मी हिरव्या मिरच्या जास्त घातलेल्या आहेत. तर आपली हिरवी मिरची लसूण ठेचून झालेलं आहे, ते मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर आता आपण इथे चटणी बनवून घेणार आहोत पराठे बनवण्यासाठी. तर गॅसवरती पॅन ठेवून त्यामध्ये तेल घालून घेते. आपलं तेल थोडंसं नॉर्मल गरम झालं की त्यामध्ये जिरे घालायचे आहेत. 3 ते 4 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत आणि आपली जी हिरवी मिरची लसूण ठेचून घेतलेलं आहे ते त्यामध्ये घालून घेते. अर्धा चमचा हळदी घालायची आहेत आणि हे सर्व मिक्स करायचं आहे आपल्याला, तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर घालून घेते. तर इथे मी कोथिंबीर घालून घेतलेली आहेत आणि हे सर्व परतवून घ्यायचं. एक 2 ते 3 मिनटं आपण हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर याला परतवून घेणार आहोत. तर या पद्धतीने एक 2 ते 3 मिनटं परतवून झाल्यानंतर आपण जे मटार मिक्सरला बारीक असे केलेले आहेत ते त्यामध्ये घालून घेते. तर बघू शकता सर्व मटार मी बारीक केलेली इथं घालून घेतलेले आहेत आणि ते सुद्धा आपण एक 3 ते 4 मिनटं मस्त असे परतवून घ्यायचे आहेत. म्हणजे जो मसाला आहे हिरवी मिरची लसूण ते सर्व मटारमध्ये लागणार. तर या पद्धतीने एक 3 ते 4 मिनटं फ्राय करून घ्यायचं आहे तेलामध्ये. परतवून झाल्यानंतर आपण जे बटाटे घेतलेले होते त्यांना मी बारीक असं कुस्करून घेतलेलं आहे, ते घालून घेते यामध्ये. तर सर्व बटाटे मी इथं घालून घेतलेले आहेत आणि वरतून चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे ते एकजीव. आणि फुल गॅसवरती आपण एक 2 ते 3 मिनटं आपण या चटणीला फ्राय करून घेणार आहोत. जास्त वेळ आपण चटणी फ्राय करायची नाही आहेत. एक 2 ते 3 मिनटं फ्राय केल्यानंतर आपले जे पराठे आहेत त्याची टेस्ट खायला छान अशी लागेल. तर इथे बघू शकता आपला सर्व मसाला आणि मटार एकजीव झालेले आहेत, ते मी एका प्लेटमध्ये काढून घेते चटणी. आता आपण पराठे करण्यासाठी घेणार आहोत. इथे मी अगोदरच पीठ मळून ठेवलेलं होतं. जसं आपण चपात्यांना पीठ मळतो त्याप्रमाणे पीठ मळून घ्यायचं आहे. आणि इथे मी 2 छोटे उंडे घेतलेले आहेत. तर या पद्धतीने 2 छोटे उंडे घेऊन त्यांच्या आपण लाट्या बनवून घेणार आहोत. जशी आपण पुरणाची पोळी बनवतो त्याचप्रमाणे आपण हा पराठा बनवणार आहोत. तर बघू शकता इथे मी लाटण्याच्या साहाय्याने त्याची लाट्या बनवून घ्यायच्या आहेत दोन्ही उंड्यांच्या. तर या पद्धतीने दोन्ही उंड्यांचे मी इथे लाट्या बनवून घेतलेल्या आहेत. तर आपण यामध्ये जी चटणी आहे ती थंड झालेली आहे ती यामध्ये भरून घेऊया. तर चमच्याच्या साहाय्याने या लाटीवरती जेवढी मावेल तेवढी चटणी तुम्ही त्यामध्ये भरू शकता. तर बघू शकता, तर इथे मी चटणी भरलेली आहेत आणि तिला थोडंसं चमच्याने किंवा हाताने पसरवून घ्यायचं आहे पूर्ण लाटीवरती. तर या पद्धतीने आपण जी चटणी आहे ती पसरवून घेतलेली आहे आणि दुसरी लाटी त्यावरती ठेवून आपण या पराठ्याला हळूवारपणे लाटून घेणार आहोत. म्हणजे जेणेकरून त्यातली चटणी बाहेर येणार नाही, त्यासाठी पराठा एकदम हळू लाटून घेणार आहोत. तर या पद्धतीने थोडंसं पीठ घालून आपण हा पराठा हळूहळू लाटून घेणार आहोत. तर या पद्धतीने जास्त जोर देऊनही पराठा लाटायचा नाही आहेत, म्हणजे जी चटणी आहे ती बाहेर येणार नाही. एकदम अलगदपणे आपण हा पराठा मस्त असा पोळीसारखा लाटून घ्यायचा आहे. तर आपला पराठा इथे मस्त असा लाटून झाला आहे. तर गॅसवरती पॅन ठेवलेला होता, त्यावरती तेल घालून मी पराठा घालून घेतलेला आहे आणि अजून वरतून थोडंसं तेल घालून घेते. तर बघू शकता आपला जो पराठा आहे तो हळूहळू मस्त असा फुगायला लागलेला आहे. तर याला मी दुसऱ्या बाजूने पलटी मारून घेणार आहेत लगेच आणि दोन्ही बाजूने मस्त असं त्याला भाजून घ्यायचं आहे पराठ्याला. वरतून थोडंसं तेल लावून आपण हा पराठा मस्त असा खरपूस भाजून घेणार आहोत. तर इथे मी वरतून अजून थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि याला अजून दुसऱ्या बाजूने पलटी करून चांगलं असं भाजून घेतलेलं आहे. तर बघू शकता आपला पराठा इथे मस्त असा तयार झालेला आहे. तर तुम्ही एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. तर बघू शकता आपला जो पराठा आहे मस्त असा दिसतोय आणि त्याचा वासही खूप सुंदर येतोय. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. रेसिपी पाहिल्याबद्दल thank you.